बीबी काय दिसायलंय?
अगं लाईट कमी आहे, थांब व्हिडिओ करूया.
पचका करायचं नाही बाबा माझा.
बस काय काय करत नाही.
पचका करतोस.
akshata, केस गेली ग तुझी सगळी.
गबस बाबा, गेली खरोखर गेली माझी केस तुझ्यामुळे. जा, एवढा एवढा गुतडा आला माझा आता.
अंके, ए अंकू, ए बाळ पिलू, ए चकुली, ए आलं आलं स्थळ आले की.
गपकी.
ए या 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 पाहुणं, ए पाहुणं आले या. कसं दिसायलाच बघ पहिला.
गप रे. आवाज बघ कसला यायलाय माझा.
याला फिल्टर नाही असं बसल्यात बापाईगत.
कसली अरे मला नाही करायचं रे.
हां
आवाज बघ कसला भरड्या घेत याला. दाद्या तू कसला दमवतोस बाबा. तोंड बघ कसलं दिसायला ते. काय तर बोलू नको उगाच काय.
मग नीट हो, नीट.
हे उठीत ना मग.
हा मग नीट
नाही बोल तू, ते व्हिडिओ डिलीट कर पहिला.
नीट कर मी, नाहीतर ते.
कसला आवाज यालाय बघ काय.
हा बघू.
सर्दीनं गबस माझा आवाज चांगला आहे.
शेंबूड वडक्यात
तू का माझ्या मागं लागत असेल व्हिडिओ साठी?
तो असं त्या म्हातारा अजून कसं काय काम करला ते तारक मेहतामध्ये
अरे ते एवढा म्हातार नाही आहे रे.
दाखवल्यात होय.
जेठालालपेक्षा तर नाही तो.
तर आत्ताच अंकेला इंजेक्शन टोचून आणले आणि तोंड झाकली बघ.
बस बसलो बघ.
हा तर नमस्कार.
जा म्हणा.
इकडे कणकण आले अंकी मला पण.
बरं नाही झोपल्यात.
आई ग आत गेलं बघ ते. नीट बस की अंके,
अजून किती नीट बसू?
झोपल्यात, बरं नाही.
व्यवस्थित बस.
बसलोय.
हा आणि बैगत बस आणि बैगत बोल.
उगाच नाही बोलणार, माझा आवाज बघ कसला यायला.
झोपल्यात त्यांनी आणि एक वहिनी गेल्या बाहेर.
ते डिलीट कर पहिला काय.
ही वहिनी, मोठी वहिनी झोपल्या.
बघ आता.
असा कमरावर असा हात ठेवून
आता हसिल्या आणि थांबल्या.
यायला अंकीच्या वळणावरची आवडते ती बाई. अबा आणि बोंबलाले बघ. तू एवढी शांत बसलेलं की नाही बघवत नाही अंकी मला. इंजेक्शन किती घेतल्यास? एक घेतली. दुखलं काय?
नाही, तुमचा डॉक्टर चांगला आहे रे.
आमचा डॉक्टर छान छान. आवाज आवाज यायला पाहिजे.
तुमचा डॉक्टर चांगला आहे.
काय हे? मला गोड नको, मग गोडमुळं मी काळा पडालो. ए दरबा खा के चकुलू, ए चुकलू
ते नको मला. मला काय नको मी. नको आहे मला रे. या हे ठेव की ह्यात.
खा के आणखी बारीक झाल्यास तू.
असू दे बारीक चांगली.
लोक डायटिंग करतात म्हणा अशी तब्येत करायला. हा
मला देवानं न मागता दिली.
न मागता दिले तुला देवानं सोड. केस तेवढी चालल्यात. तुझं रुद्र रूप लोकांना बघायचं. काय रौद्र म्हणतात काय? काय रुद्र काय म्हणतात?
काय म्हणतात वाटते?
ए तुझ्या स्वभावाला काय म्हणतात? तर आमच्या घरात सगळी पेशंट आहेत. एकटी माझी बायको सोडलं तर सगळी पेशंट आहेत. हा झाकली बघ तोंड. अंकीला कणकण आल्या, अंकीला कणकण आल्या.
मी आमच्या घरात होतो त्याला चांगली होतो, तुमच्या घरात.
काय झालं? अक्षीची पण केस गेल्यात सगळी.
तुझ्यामुळेच की.
तर आता ankita आमच्या घरी आहे, तिची तब्येत बिघडल्या आणि ते बाबाला सांगितलं घेऊन जा म्हणून. बाबा म्हटला ती पोरगी काय शानी, ती पोरगी काय आमच्या घराला पाठवू नका, तुमचं तुम्हाला तिथे ठेवून घ्या, तुमचं तुम्हीच तिचं लगीन लावा, तुमचं तुम्ही सगळं कन्यादान करा, तुमचं तुम्ही लग्नात हुंडा बिंडा द्या.
तो लग्नाचा विषय सोडून बोलत जा.
ते आता पप्पा तर माझं काय बोलणं झालं हे सांगवलं मी तुला विचारलो काय तुला?
काय नाही ग बस, असं काहीच म्हणलं नाही आमचं पप्पा. मला पप्पा रोज फोन करते. पप्पा आमचं विचाराल तर नाही येऊ का मी?
हां तेच की.
विचार.
होय, तू नाही म्हणणार मला माहीत होतं ना त्यांना.
आत्ती नाही. नाही बाबा, मी जाणार आहे आज.
नाही जाऊ नको अंके, आत्ती तब्येत बिघडल्या का तुमच्या?
नाही बाबा, ग बस. जाणार आहे मी.
जाऊ नको आता. शानी आहे, पिंकी यायला लागल्या आणि
ती बी सलाईन लावायलाच यायला.
होय ती सलाईन लावायलाच येईल, तिची बी तब्येत बिघडल्या. मला नम्रता आहे काय कळना.
नंबरात आहे ती. ती तुमच्या घरला आल्यावरच मला ताप आला. आमच्या घरात चांगली होती मी.
वय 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 आमच्या घरला अरे बघितलीच काय तुझी भाची काय म्हणाल्या? आमच्या घरला आलं ताप आला म्हणून हिला.
हो.
हा हिला पहिला आलतं ना,
ए मला कुठं आलत?
पहिलं तुला ताप आलता पहिला अक्षय, पहिला ही झोपली ती ना घरात आमच्या.
गणपती बघत फिरूया म्हणत्या.
हा कणकण कणकण आल्या रस्त्यावरनं गणपती फिरत दंगा करत काय डॉल्बी लावून डॉल्बी ते ट्रॉलीवर चढल्या आणि त्या ह्याच्या वाघमोरांच्या ट्रॉलीवर चढल्या आणि असं म्हणून
काय सांगतोस काय?
छानासारखं वाघ जरा, पुरीसारखं वाघ.
तू वाग पहिला. तू वाग जरा सुद्धीनं. दोन पोराचा बाबा आहेस.
तर अंकिताची तब्येत बिघडल्या,
आणि आज मी घरला जाणार आहे आमच्या आमच्या.
नाही जाणार आज आम्ही, अंकीला सोडणार नाही.
नाही बाबा, नाही नाही नाही.
अंकी असली तर आमच्या घरात आनंदी वातावरण असते.
होय जा की.
अंकी असली की आमच्या घरात फुल टाइमपास होते. अंकी असली की आमच्या आईला काही काम लागत नाही. हां काय ग अंकू, पिल्लू आमचं भांडी घासलं, धुणं धुतलं, फरशी पुसलं, झाडून काढली.
झाडून काढलो.
दसऱ्याचा विषय खोल करून गोलच करून टाकली सगळा. तब्येत सगळ्यांची बघा, ही तर आईची तब्येत बिघडल्या, ती अक्षी तेवढी जरा ठणठणीत राहिल्या. तिच्या आईला तिचा आज संध्याकाळी गेम होते गे. मग गुदमराले अंके,
ए झोप जा जा बाबा, तुला बघून आणि जरा व्हायचं मला. लांब राहा बाबा, लांब राहा. आत्ता कमी झाली मला, मागू तिकडं.
अंके लय कणकण आलं मला.
तू लांब बस.
आणि शेंबूड बिया कोण आलं ग?
आत्तीची बेस्ट फ्रेंड.
आत्तीची बेस्ट फ्रेंड स्वामिनी काकीन.
उठ इथनं उठ बाबा, आत्ता बरं वाटालय मला तुझ्यामुळे आणि जास्त व्हायला नको. उठ इथनं.
तुझ्यामुळे आमच्या घरात सगळ्यांची तब्येत बिघडल्या. कणकण, ताप, सर्दी सगळ्यांनी आली आमच्या घरात.
काय नाही.
फक्त तुझ्यामुळं. येता येता घोसरवाडात सगळं ते रोग इकडे घेऊन आल्या आमच्या घराकडे.
मला तुमच्या घरात आल्यावरच झाले.
होय, आमच्या घराला नावं ठेवू नको.
तुम्ही आमच्या घरातनं चांगलं चालेल.
तुमच्या घरातनं रोग आल्यात सगळे इकडं.
नाही
होय, तुमच्या घरातनं त्या टिल्ल्याला झाल्यावर तू इकडे आल्यात आणि इकडे येऊन सगळ्यांनी लावल्यास तू आम्हाला.
ए गप ग बस.
नाही बाई, हे असलं करून तू उठ बाई, निघ.
तू उठ पहिला इथनं, मला कमी आल्याला उगाच लोड होईल मला. उठ इथनं, आत्ता कमी झालंय मला. गप की बाबा, चांगली जातो घरला आमच्या.
स्वामी.
लांबच आहे यापासून.
मला उलटे आल्यासारखं व्हायलंय.
खंतारच आहे बाई.